यवतमाळच्या कळंब तालुक्यातील देवनाळा कोलाम पोडवर जलजीवन मिशन राबवण्यात तर आलं, मात्र इथल्या रहिवाशांच्या नळाला पाणीच येत नसल्यानं ही केवळ योजना देखाव्याचीच ठरली आहे. जिल्हा परिषदेकडून देयकं काढण्यापुरतंच काम करण्यात आल्याचं इथल्या कोलाम बांधवांना कळताच त्यांनी या प्रकरणाची तक्रार गुरुदेव युवा संघाकडे केली आहे. आदिवासी प्रवर्गातील कोलाम बांधव आजही समाजाच्या मुख्यधारेपासून वेगळे आहेत, कारण कुठल्याही मूलभूत सुविधा किंवा शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत अपेक्षितरित्या पोहोचलेल्या नाहीत. मात्र या योजनांचा केवळ देखावा करून देयकं काढण्याचे प्रकार मात्र नित्यानं सुरू आहे. असाच एक प्रकार यवतमाळ तालुक्यातील देवनाळा कोलाम पोडवर घडला. या ठिकाणी जलजीवन मिशनचं काम करण्यात आल्याचं दाखवण्यात आलं. त्यानुसार प्रत्येक घरापर्यंत नळ जोडणी करण्यात आली, परंतु प्रत्यक्षात नळाला पाणीच नाही. जिल्हा परिषदेकडून केवळ देयकं काढण्यापुरतं काम झाल्यानं इथल्या नागरिकांमध्ये मोठा असंतोष आहे. या जलजीवन कामाचा बारकाईनं आढावा घेतला तेव्हा केवळ जोडणी टाकण्यात आल्याचं समोर आलं. आजही या गावातील नागरिक पाच किलोमीटरपेक्षा जास्त पायपीट करून पाण्याची गरज भागवतात. तर गावात पाण्याची पूर्तता झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा नागरिकांच्या वतीनं देण्यात आला आहे.
आम्ही चाळीस वर्ष इथे राहता, आम्हाला काहीच नाही मिळत आहे. पाणी नाही, लाईन नाही, घरकुल नाही, काहीच नाही मिळत. मी ना दोन तीन वेळा सरपंचलाही म्हटलं का आम्हाला काहीच नाही देत आहे तुम्ही, तरी काहून आमच्याकडे लक्ष नाही देत आहे? त्यांनी काहीच नाही बोलले. किती वेळा बोलायचं पण त्यांनी आमच्याकडे काहीच लक्ष नाही देत आहे. आम्हाला काहीच नाही भेटत आहे, मग आम्ही का करू?
कळंब तालुक्यातील अ, देवनार ता एक गाव देवनार एक गाव आहे. यामध्ये संपूर्ण आदिवासी समाज आहे. कोलाम समाज हे भटक्या जमातीत येते, परंतु चाळीस वर्षापासून हे नागरिक इथं राहत आहे. आजची अशी परिस्थिती आहे ह्या गावाची का ह्या गावामध्ये रोड नाही, रस्ते नाही, नाल्या नाही. तो नेमका निधी जो आप- पांढरकवडा विभागातून येतो ग्रामपंचायतीला, तो नेमका कुठे खर्च केला जातो? आणि या गावात जल मिशन योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे. या फक्त या ग गोरगरिबांच्या इथं, आदिवासी समाजाच्या इथे फक्त पाईप असे उभे करून ठेवले, अद्याप टाकी उभी केली नाही आणि यांनी लाखो रुपयाची बिलं काढून ठेवले आहे सरपंच उपसरपंचांनी. याचा आम्ही खंत निषेध करतो आणि या कोलाम समाजाला न्याय दे, दे दिल्या जाईल, नाही तर आमच्या इकडून आंदोलन केले जाईल. याची ब- प्रशासनाने दखल घेण्यात यावी, काहून का हे ब- आदिवासी समाज भटक्या जमातीत येते, परंतु पंच्याहत्तर वर्षे उलटूनही हे आदिवासी समाज गुलामीतच आहे, काहून का यांना काहीच सुविधा नाही आहे. एवढा करोडो रुपयाचा निधी येऊनही या गरिबांच्या घरवरी पोहोचत नाही आणि यांचे हाल होत आहे. एवढं मोठं गाव असून फक्त यांना मतदानासाठी यूज केल्या जाते आणि यांना कोणत्याच योजना दिल्या जात नाही. त्यासाठी आम्ही आमच्या गुरुदेव युवा संघाकडून या अ, गावासाठी विकासासाठी आम्ही प्रयत्न करणार, आंदोलन करणार. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.